परम दयाळू परम कृपाळू भगवान विश्वनाथ उमा महेश्वर चंद्रशेखर चंद्रमौलीश्वर. कथेसाठी उत्तम अशी साथ आहे असे असणारे माझे परम स्नेही मित्र आदरणीय हरी असणाऱ्या सर्व श्रोतृ टाक आणि हे SAMBHAJINAGAR Samachar चॅनलचे मुख्य संपादक आहेत आणि त्यांना परवा माहीत झालं की महाराजांची कथा आणि जैनपुऱ्यातल्या या गोदेश्वर मंदिरामध्ये चालू आहे आणि आज ते जाणीवपूर्वक या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे आपण एकदा सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवाव्या. कारण कार्यक्रमाला प्रसिद्धी मिळणं असा जरी अध्यात्मातला उद्देश नसला तरी शास्त्रानं आणि या घडणाऱ्या कलियुगातल्या गोष्टीनं माणसानं आपण जे काय करतो या गोष्टीला जर आपलं कोणी मित्र एखादं जर सहकार्य करत असेल तर ते सहकार्य करायला काय हरकत नाही. या माध्यमातून आपली ही शिवमहापुराणाची कथा आणि महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपल्या सगळ्या असणाऱ्या परिवारांना बघायला मिळणार आहे. बरोबर 2 वाजता कथा सुरू होईल आणि 5 वाजता थांबेल. स्वरूप सर्वांना समजावून घेतलं. या अध्यक्ष साहेब, आपल्या या कथेला भेट देण्यासाठी आपल्या पैठण नगर परिषदेचे नगराध्यक्षांचा मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. आयोजन समितीच्या वतीनं आणि व्यक्तिशः माझ्या वतीनं मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो.
सुंदर अशी कथा आपले नाथवंशज प्रवीण सर महाराज गोसावी उत्तम अशी कथा या ठिकाणी आपल्या मधुर वाणीतून या ठिकाणी सांगत आहे. त्यांचं नेहमी सहकार्य असतं, कुठल्याही कामात सहकार्य असतं. असे आपले लोकप्रिय या चालू करतो. धन्यवाद. सप्ताह समितीच्या वतीने.
आपल्या या ठिकाणी महाराजांना जे हार्मोनियमची साथ करीत आहे असे आपले सप्ताह प्रमुख बाबासाहेब महाराज ढवळे यांचा सत्कार आपले सूरजी शेळके हे करतील, त्यांनी सत्कार करावा महाराज.
नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्याय नमः. गुरुभ्यो नमः. आजच्या कथेमध्ये आणि भगवान शंकरांचा असणारं वाङ्मय स्वरूप त्याचं मनन केलं पाहिजे, त्याचं चिंतन केलं पाहिजे. आणि मनन आणि पठन करणं, चिंतन करणं हीच या भगवान शंकराची आणि ही सेवा आहे, हीच भगवान शंकराची आराधना आहे, हीच भगवान शंकराची मुख्य साधना आहे. या उपासनेने शिवभक्ती दृढ होते आणि भगवंत साधकाचा उद्धार करतो. आपला खऱ्या अर्थानं उद्धार कधी होईल? आपल्या प्रत्येकाला उद्धार करून घ्यावासा वाटतो, पण उद्धार करण्यासाठी काय करावं लागतं? संतांनी सांगितलंय, कै मी उद्धार पावेन कै कृपा करल नारायण. आपण भगवंताजवळ आणि संतांजवळ प्रार्थना केली पाहिजे की देवा माझा उद्धार कधी होईल. पण आपण हे उद्धाराचं जे महत्व आहे हे समजून न घेता आपण आपलं घरी धनधान्य कसं वाढेल, आपल्या घरातली वृद्धी कशी होईल, या सगळ्या गोष्टींकडे आपलं लक्ष असतं. परंतु शिवमहापुराण कथा ऐकल्यानं, याचं पठण केल्यानं साधकाचा उद्धार होतो आणि त्याला श्रेष्ठाशी अवस्था प्राप्त होऊन हा भगवान शंकराचा साधक मोक्षाचा अधिकारी होतो. इतकं महत्व या भगवान शंकराची कथा ऐकण्याचं आहे. आणि म्हणून फार पूर्वीपासून भगवान शंकराची शिवमहापुराण कथा ऐकण्याची इच्छा ठेवून असे अनेक प्रयत्न केले गेले. म्हणून भगवान शंकर हा सगळ्या देवांपेक्षा वेगळा कसा, तर ज्या ज्या गोष्टी सगळ्यांना निषिद्ध आहेत, तुम्हाला आम्हाला ज्या गोष्टींची भीती वाटते, या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी भगवान शंकराने आपल्या जवळ घेतल्या आहेत. भगवान शंकर कसा आहे, ज्या गोष्टींची भीती वाटते, जे देव आपल्या जवळ नको म्हणतायत, ज्यांना ज्यांना पाप केले, जे दुराचारी आहेत, असे जर भगवान शंकराच्या जवळ गेले, त्याला शरण गेले, तर भगवान शंकराने त्यांना धारण केलेले. म्हणून भगवान शंकराची स्तवन म्हणताना आपण कैलास राणा शिवचंद्र मौळी असं म्हणतो. त्याच्या कपाळावर चंद्र आहे, मग हा चंद्र त्याच्या कपाळावर कसा काय गेला? या चंद्राला भगवंतानं का धारण केलं आपल्या कपाळावर? म्हणून भगवान शंकराजवळ काय काय आहे, तर भगवान शंकराजवळ सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तो म्हणजे त्याच्याजवळ त्रिशूळ आहे.
आणि त्रिशूळ या शब्दातच शूल असा शब्द आहे. शूल, शूल म्हणजे टोचणारा. आणि त्रिशूळाला तीन टोक आहेत. आणि तीन टोक म्हणजे काय? हे याचं द्योतक आहे, हे याचं प्रतीक आहे की ते कामाचं, लोभाचं आणि क्रोधाचं हे प्रतीक आहे. म्हणून भगवान शंकरांनी काम, क्रोध आणि लोभ आपल्या ताब्यात ठेवलाय. जो कामाला, क्रोधाला आणि लोभाला ताब्यात ठेवतो तो भगवान शंकर आहे. पापाचा बाप लोभ आहे. आपल्या मनात वाईट वासना निर्माण झाली की पाप येतं. आणि
ते आमुचे निज निधान, किंबहुना समाधान ते नाही.
आम्हालाही व्यसन आहे ज्ञानोबाराय म्हणले. मग आता असं जर मुखातून उच्चार ज्ञानोबाराय करतात,
तयाचे आम्हा व्यसन,
आम्ही व्यसनी आहेत म्हणले. पण व्यसन म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर जे दुराचार वृत्तीने वागणारी माणसं आहेत अशी डोळ्यासमोर येतात.
पण ज्ञानोबाराय म्हणले तयाचे आम्हा व्यसन.
तयाचे म्हणजे काय केलंय? निर्देश केलाय, निर्देश, बोट दाखवलंय.
झाली. आज आपण सगळे वेळेवर आलोय.
म्हणून माणसाला व्यसन लागावं. मनामध्ये सारखे विचार चालू असावेत. सकाळी 3:30ला जाग आली की करून आले की बरोबर 2च्या अगोदर मला इथून बसले. कारण का?
मला भगवंताची महापुराण कथा ऐकायची.
इथून घरी गेलं की संध्याकाळी 8 वाजता पुन्हा कीर्तनाला सुरुवात आहे. आपल्या डोक्यात 8 दिवस फक्त हेच चालू पाहिजे. मी तर म्हणतो 8 दिवस नाही, अखंडच असलं पाहिजे.
कारण आपण नावच घेताना काय दिले? अखंड हरिनाम सप्ताह.
मग अखंड म्हणजे काय? ज्याला कधीही खंड नाही. म्हणून भगवंताचं नाव घ्यायला काही वेळ लागते का? काही काळ लागतो का? नाही लागत. महाराज म्हणले
काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती.
देवाचं नाव घ्यायला काळही लागत नाही आणि वेळही लागत नाही. देवाचं नाव घ्यायला जात लागत नाही, गोत लागत नाही, वित्त लागत नाही आणि कुळे लागत नाही.